हाय न- भाऊ बहीण नमस्कार. बसलो भावा बहिणीनं इथं झाडाखाली. कोण झाड भावा बहिणीनं काय गरीब काय काय नव्हतं करमत मग. आता एवढं तर आलं बघा इथं ब- बसलो भावा बहिणीनं. आणि काय झालं भावा भाऊ बहीण ते व्हिडिओ व्हिडिओ टाकला बा भावना काल. आव्यानं माझ्या घराचं उद्ध्वस्त लावले लावले. भाऊ बहिणीनं मी काय भाऊ मला काय एवढं नाही का क- करायचं काय ते ते घराचं. त्या दिवशी काय झालं होतं भावा बहिणीनं, सुटलं होतं. का सुटलं होतं? सुटलं होतं पाणी भरायचं होतं. भावा बहिणीनं पाणी सुटलं होतं म्हणल्यावर काय झालं, आता ते पाणी दमादमानं दमादमानं पाणी येत असतं, वॉटर सप्लायचं पाणी. भावा बहिणीनं पाणी ते काय झालं, मी आता मोटर आता मोटरच्या वायर होती घरात, माझ्यापाशी काय चावी न नव्हत्या त्या कोलपाची. त्यांना म्हणलं होतं मी चावी ठेवून जावा तुम्ही, पाणी का म्हणजे आलं तर मग मोटर लावून भरेल. पण त्यांना काय नव्हतं माझा विश्वास भाऊ बहिणींनो. मग विश्वास न नव्हता म्हणलं मग ते काय म्हणले, त्या चावी नका चावी द्यायला, मग चावी माझ्यापाशी राहू द्या. बरोबर असू द्या म्हणलं भावा बहिणींनो, जाऊ द्या. मग मग भावा बहिणी चावी तिकडे घेऊन गेले ते. भाऊ बनून त्याच्या चौथ्या प- पाचव्या दिवशी पाणी सुटलं होतं. भावा बहिणीनं पा पा- पाणी सुटल्यावर म्हणजे दोन दिवस झालं तर प- पाणी सुटलं होतं. भाऊ बहिणीनं मला काय आता मोठं पाणी दमादमाने यायचं आणि भाऊ बहिणी दमादमाने पाणी लागलं. आता मोटर आता म्हणून चालू करावी, पण भाऊ बहिणीच्या त्याला होतं कुलूप. भाऊ भाऊ बहिणीनं मग क- क- मी क- काय केलं, लय प्रयत्न केला कुलूप काढायचा, पण कधी निघालंच नाही. भाऊ बहिणी एवढा एवढा असं दगड घेतला आणि कुलूप हाणला आणि कुलूप निघलं बा भावा बहिणीनं. मग मी पाणी वापरायचं पाणी प्यायचं पाणी भरलं. मग आता मी माझ्या पदर शंभर रुपयाचं त्याला आणलं बघा कुलूप भावा बहिणींनं. आणलं कुलूप त्याला याला घातलं बघा कुलूप त्या त्यांच्या घराला नवीन कुलूप घातलंय. तर आता हे काय म्हणतात ते याचा विश्वासच नाही माझ्या वासा तसा. भाऊ बहीण आता मग आता तिकडे तिकडं जायचं बी काय नाही. आता भाऊ बहीण आता आपल्या आईची अवस्था लय बेकार, म्हणजे ज- ज- चालली बेकार. तर मग <clears throat> आता आपल्या आई आईची अवस्था बघू वाट म्हणजे बघू वाटाणे वय नाही भावा बहिणींनो. आता मी तर आता घरी असलो ना भावा बहिणींनो, मी काम असलं तर जातो कामाला भावा भावा बहिणींनो. आज काय नव्हतं वाटतं, आता उद्या उद्याच्याला जायचं भाऊ बहिणी कामाला. तर काम घेतलंय तर झाड झाड आहे ती चारशे झाडायची, चारशे झाड आहे ती चार चारशे भाऊ बहिणी त्या झाडाला आळ आळ करायचं या. भाऊ बहीण आळ आळ खोंदून त्याला खत टाकायचं बा भावा बहिणींनो झाड झाडांना. भाऊ बहीण त्याच्यात का झालंय, ऊन पण लय वाढलंय आता. भाऊ बहीण ऊन असलं का नाही, मग ऊन असल्यावर तर काम करू वाटत नाही ना.
ऊन असल्या भावा बहिणींनो, भाऊ असल्या वनात कसं काम करायचं सांगा बरं. ते बघ आम्ही काय करतो मग सात ते सात वाजता आपल्या इथनं जायचं सात सात वाजता आणि वनाचं माघार माघार येतो भावा बहिणींनो आम्ही तसं करतो. आता गवंडी काम कसं भावा बहिणींनो, ते आता ते काय त्याला सुसट नसते, असं नसतं काम ते. ते काम दिवसभर असतं भावा बहिणींनो. साडेपाचला पाचला घरी यायचं न बंद कामावनं. मग आता घेतलं आता गेलं ते उगतंय कामी, मग ते आमच्या जवळ जवळच्याच आहे ती कमी गेटं ते उगतं, मग जायचं कामाला बाबा त्यांच्या बरोबर भावा बहिणींनो. काय होईल ते काम करायचं भावा बहिणींनो आपल्याला. ते काय मागा लागत नाही, ते काय नाही काय नाही काय नाही, तेवढं काम होतं ना बा भावा बहिणींनो, तेवढं काम करायचं म्हणजे सकाळी जाऊन असं ऊन असलं की यायचं घरी, मग लगेच जायचं चार वाजता जायचं लगेच, पाच सहा वाजता बाबा बहिणींनो घरी यायचं. बाबून आज तिकडं कामाला जा जा- जायचं होतं कामाला, पण कसं झालं बाबा बहिणींनो एका नाही एक नाही ही तर चमकाला म्हणजे दुख दुखतं भावा बहिणींनो माझं. त्याच्यामुळं म्हणलं आजच्या आजच्या दिवस थांबू घरी, उद्यापासून जा म्हणलं कामाला भावा बहिणींनो. तसं बी काय आता एकटाच आहे घरी, आता काम करायचं. आता गाडीचा भावा भावा बहिणींनो, आता गाडीचा आपला भाऊ झाला आहे, मी काय मुद्दाम नाही केलेला. आता आपल्या आई अशी चालली परिस्थिती म्हणलं भावा बहिणींनो. मी मी त्यांना म्हणलं होतं आईला, आई बाय गाडीचा आता पाऊस होईल. आता आई काय मग आता म्हणलं अहो माझं काय चाललंय, मला असं झालं नसतं तर मला मी ठेवलं नसतं म्हणलं घरी. मग आता म्हणलं माझ्या मा मा मलाच वय नाही म्हणली, आणि म्हणली डबे म्हणजे कधी मी करायचे भावा बहिणीनं. जाऊ ते म्हणलं आई, त्याला म्हणलं तू आधी नीट हो म्हणलं त्याला पहिलं, मग बघू म्हणलं कामाचं भावा बहिणीनं. तर भाऊ आता भावा बहिणीनं कसं आहे आता ह्याचं काय असेल दड दड काय असेल बँकेचं ते भरावंच लागेल भावा बहिणींना पुढलं पुढल्या आता पुढल्या महिन्यात त्याला दंडी भाव द्यावंच लागेल त्यांना. बँक ते त्यांना ते बचत पाहिलंच वाली पुढच्याला बँकेत त्याचं काय असेल ना भाऊ भाऊ पण दंड त्यांना द्यावंच लागेल दंडी. भाऊ पण आता उद्या उद्यापासून जायचं कामाला आपलं, घरी नाही बसायचं, आहे तवर काम करायचं भावा बहिणीनं. आता उन्हाळा लागला उन्हाळा, असंच घरात येऊन बसलोय भाऊ बहिणी, कुलपं लावून लावली घराला, गट लागून इथं येऊन बसलोय बघ. आता एवढं चालू आहे गट लावून खूप.